दुधी भोपळ्याची भाजी म्हटलं की सगळ्यांची तोंड वाकडी होतात. माझ्याही घरामध्ये दुधी भोपळा बनवला की कोणी असं आवडीने खात नाही. पण जेव्हापासून मी दुधी भोपळ्याची अशा पद्धतीने भाजी बनवायला लागली आहे ना, माझी मुलं खूप आवडीने खातात आणि म्हणतात, मम्मी यापुढे तू दुधी भोपळ्याची अशाच पद्धतीने भाजी बनव. तर मी हा व्हिडिओ पूर्ण अपलोड आपल्या यूट्यूब चॅनेलवरती अपलोड केलेला आहे. खाली दिलेल्या टायटलच्या त्रिकोणावरती क्लिक करा आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. म्हणजे तुम्हाला कळेल की मी याच्यामध्ये कुठले मसाले वापरलेले आहेत. जे मसाला म भाजी बनवण्यासाठी वाटण तयार केलेले आहे त्याच्यामध्ये काय काय वापरलेले आहे हे तुम्हाला पूर्ण कळेल. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. मी इथे जे मसाले वापरलेले आहेत ते आपले घरगुती मसाले आहेत, पण जे मी कांदा लसूण मसाला आणि संडे मसाला वापरलेला आहे ते येवले मसाले यांचे मी वापरलेले आहे. त्यामुळे भाजीची चव ही खूप वाढलेली आहे आणि एकदम छान भाजी बनते ह्या मसाल्यांनी. खूप छान मसाले बनले जातात, हे घरगुती पद्धतीने बनवतात. तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर खाली मी नंबर देते, त्याच्यावरती तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.